चला आता परवा मी काल ना एक्झिबिशनला गेलेले होते ना, म्हणजेच ते बाजारला, खादी बाजारला, तर तिथून ना की हे एकदम मस्त असं मी हे बाहेर आपल्याला डोअर लावण्यासाठी घेऊन आलेलं आहे. म्हणजे अशी आपली ही घंटी असते, आता लावल्यावरती दाखवते. हे मला खरंच खूप आवडलं आणि हे फक्त मी ऑर्डर करणार होते अमेझॉनवरनं, पण मला हा प्रकार खूप आवडला, तिथे काहीतरी युनिक वाटलं, सो त्यासाठी मी हा एक घेऊन आलेला आहे. तर हे थोडंसं मला कॉस्टलीच गेलं, कारण तिथं गोष्टी ना खरंच खूप कॉस्टलीच होत्या त्या गोष्टी. आता हे छोटे मोठे क्लिप्स आणलेले आहेत, हे छोटेसे टिकली पाकीट, हे 2 3 आणि आता एक मी घातलेला आहे, हा एक क्लिप आहे. आणि हे 2 इयरिंग्स आणलेत मी, मस्त वाटतात हे इयरिंग्स पण. हा ब्लॅक कलरमध्ये आहे आणि हा अशामध्ये आहे असे. तर हे 2 घेऊन आलेले. आणि आता आपला सगळ्यात फेवरेट कप घेऊन आलेत मी. मला तिथले ना कप खूप आवडतात आणि खूप दिवस सुद्धा टिकतात. मी एक मीशोवरनं ऑर्डर केलेला होता सेट, खरंच खूप छान होता, पण त्यामध्ये आतमध्ये ते घाण अडकतं, तर त्यामुळे मी हे अशा पद्धतीमध्ये घेऊन आलेले आहे. असा 6चा मी सेट घेऊन आलेला आहे. हे 3 आहेत आणि ह्यामध्ये 3 आहेत. सो हा पूर्ण असा सेट आहे. आणि ह्याच्यासोबत ना अजून एक गोष्ट मी घेतलेलं आहे, ते म्हणजे हा, म्हणजे बरोबर सेम असा आपला हा मॅच होतो. ओके. आणि हा ट्रे पण खूप छान आहे. ह्याच्या आतमध्ये असं ना की ते केलेलं आहे ते सांगत होते, ह्यामध्ये पाणीमध्ये यूज सुद्धा केला तरी काही हरकत नाही म्हणा लागले. आणि बाकीचे जे दुसरे होते ते पाण्यामध्ये परत ते ओल पकडतं आणि फुगतं असं म्हणतात, पण हे नाही आहे. त्यामुळे हे पाण्यात जरी आपण भिजत ठेवलं तरी हे खूप छान राहतं. त्यामुळं हा असा मी सेट घेतलेला आहे. आपल्याकडे ह्याचा खालचा ट्रे सुद्धा आहे तो, पण आत्ता मी दाखवत नाही. ह्या गोष्टी मी एवढं घेतलेलं आहे, खूप भारी वाटलं मला, खरंच खूप छान होतं. हे कपचा सेट आता आपल्या मैत्रिणींना सुद्धा चहाला आपण बोलवू शकतो मस्त अशा नवीन कपात त्याचं मोस्टली. आणि ही श्रीषाची रिंग ही एक घेतलेली होती ती, देखो ये कैसा लगा आपको, मस्त आहे ना. असा हा सेट 4 कप तरी आरामामध्ये हे आणि हे असं बसतं. पण आपल्याकडे थांबा एक मिनिट, ते मी दाखवतेच तुम्हाला. आता ह्यामध्ये हे ॲक्च्युली होतं तिथं, पण ना की त्याचे रेट ते भरपूर सांगत होते, त्यामुळं येस गुड. हे असे 3 कप आणि हे कसं भारी वाटतं ना. आता हे पहिल्यांदा मी वॉश करून घेते आणि मगच आपण ह्यामध्ये चहा करता येईल. बघा कसलं भारी वाटतंय ना.
ही ना जे चहाप्रेमी असतात ना त्यांनाच माहिती असतं ह्या गोष्टी, बट ठीक आहे. आणि हा ट्रे खूपच भारी वाटतो मला. हे देखो, हे नाही काय सांगितलेलं, हे जे आहेत ना ह्याच्यामुळे किंवा हे ओल पकडत नाही म्हणतात, त्यामुळे हा पण ट्रेसुद्धा खरंच खूप छान आहे. ओके, कप तर बघितलेले आहे, सेम कपच अशामध्ये ह्यामध्ये आहे. आणि हे असे छोटे छोटे क्लिप्स घेतले आहेत मी. अजून एक आहे, हा कानातलं पण इयरिंग्स खरंच खूप छान वाटलं म्हणून घेतले. आता बघू. आणि हे ब्लॅक कलरमध्ये, आणि हे श्रीशा अंगठी घेतली, हे आपल्याला आता शिवजयंतीसाठी म्हणून मग मी हे घेतलेलं आहे. आणि हा खरंच खूप भारी आहे. आता हे मी लावल्यावर तुम्हाला दाखवते, खूप मस्त आहे. ही एवढीशी shopping माझी 3000ची झाली. तर मला आता सांगा, हे थोडंसं कॉस्टली आहे, हे थोडंसं कॉस्टली आहे, बाकी हे किरकोळमध्येच गेलं, म्हणजे हे दोन्ही मिळून 500ला गेलेलं आहे. आणि हे थोडंसं मला महाग गेलं आणि हेही महाग गेलेलं आहे. बाकी हे सगळ्या गोष्टी किरकोळ आहेत. हे आता हे 10-10 रुपये, हे 120, हे 120ला मिळालं आणि हे सुद्धा 10 रुपयाला मिळालं, ही तिची 20 रुपयाला मिळाले. आता ह्याची प्राईस आणि ह्याची प्राईस तुम्ही गेस करा.
तर गाईज, ही माझी khadi shopping म्हणू शकता किंवा खादी बाजारमधले हा shopping चा blog म्हणू शकता. तर एवढे छान छान सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. लास्ट blog मध्ये मी तुम्हाला डिटेल सगळ्या गोष्टी दाखवल्या होत्या. साड्या पण खरंच खूप छान होत्या, मला खूप आवडलेली, पण तो रेट काहीच कॉम्प्रोमाइज करायला तयार नव्हता. कुर्तीज छान होते, बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या, बुक्स वगैरे खरंच खूप भारी होतं. तो लास्ट blog मध्ये आहे. आता फक्त माझी shopping दाखवली तर त्यामध्येच पूर्ण वेळ गेला. तर भेटूच आपण छान अशा blog मध्ये. तर ॲक्च्युली हाच blog मी कंटिन्यू करायचा विचार करत होते, बट नाही आहे, कारण मग लेंदी व्हिडिओ मला बनवायचं नाही आहे, शॉर्टमध्येच बनवायचे आहे. त्यामुळे मग भेटू आपण नेक्स्ट blog मध्ये. आणि खूप छान छान असं आम्ही नर्सरीला जाणार आहोत. सो झाडं तुम्हाला जे आवडतील, प्लांट लवर जे असतील ना किंवा त्यांना खूप आवडतात ना, तर त्यांच्यासाठी नेक्स्ट blog असेल धमाकेदार. सो नक्कीच तुम्ही बघा. चला आता थांबते इथं, जास्तसुद्धा वेळ नको घ्यायला. आणि ही माझी shopping कशी झाली ना तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला ह्यातलं कोणत्या गोष्टी आवडल्या, कुठल्या आवडल्या नाहीत तर तेही मला सांगायचं आहे. कारण मी परत नेक्स्ट टाईम ना की जेव्हा कधी काही shopping करेल ना तर तेव्हा नक्कीच मी त्या गोष्टीचा विचार करू. सो चला थांबते इथंच. And lots of love from नायकांची सोनाली. Bye bye, take care आणि भेटूच नेक्स्ट blog मध्ये धमाकेदार अशा.